नमस्कार, मी सुजाता. आज व्हिडिओचं टायटल वाचून बघून तुम्हाला कदाचित असं वाटलं असेल की स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर सत्याहत्तर वर्षानंतर जर का एक सामान्य माणूस सरकारला सोशल मीडियाद्वारे जर का हे आवाहन करत असेल आज की राजकीय गुन्हेगारी आणि राजकीय भ्रष्टाचार याला कायद्यानेच मान्यता देऊन टाका, ही हतबलता आहे एका सामान्य नागरिकाची आणि ही दुर्दशा आहे त्या लोकशाहीची, ज्या स्वराज्यासाठी आपल्या हजारो लाखो क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली तेव्हा त्यांना वाटलंही नसेल की एक वेळ अशी सुद्धा येऊ शकते आपल्या लोकशाहीवर. मी पहिल्याच व्हिडिओमध्ये म्हणलं होतं आपली गढूळतेकडून गलिच्छतेकडे वाटचाल चालू आहे. आता तर इतकी दुर्दशा झालेली आहे की हे जे लोकशाहीचे चार स्तंभ आहेत, म्हणजे एक विधिमंडळ म्हणतो, म्हणजे संसदेची सभागृह आहेत, या सभागृहांमध्ये ते जे लोकप्रतिनिधी जातात ते त्याची गरिमा ठेवतात का हे आपण समोर बघतोय. दुसरे असतात कार्यकारी मंडळ, म्हणजे काय लोकप्रतिनिधी, त्यांचं वर्तन, त्यांचे जे जे व्हिडिओ समोर येतात, त्यांचे भ्रष्टाचार, राजकीय गुन्हेगारांशी संबंध किती खिळखिळा आहे हा एक खांबसुद्धा. न्यायपालिका की जिथं आता जजेसकडेच कोट्यावधीची कॅश सापडायला लागली, काय झालं त्या प्रकरणाचं पुढे आपल्याला काही कळत नाही. न्यायपालिका न्याय तेव्हाच देऊ शकते जेव्हा तपास यंत्रणा त्यांचा तपास निष्पक्षपणे करू शकतील. अहो पण जिथं पोलीस यंत्रणा पुरावे नष्ट करण्यात गुंग आहे, जिथं तपास यंत्रणा राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या सरकारच्या कुठंतरी वर्चस्वाखाली आहे, तिथे न्यायपालिका काय न्याय देणार आहे? त्यामुळे ती पण खिळखिळी आहे. आणि चौथ्या स्तंभाबद्दल तर काय बोलायलाच नको. प्रसारमाध्यमं आपण म्हणतानाच त्यांना चाय बिस्कुट म्हणतो. मालकांनी फेकलेल्या बिस्कुटावर यांचे ठरलेले मुद्दे असतात की ज्याच्यावर तेच तेच बातम्या चालू असतात. मग भ्रष्टाचाराचा किंवा राजकीय गुन्हेगारीचा मुद्दा हा जर का सरकार आणि विरोधकांच्या फक्त एकमेकांवर केल्या जाणाऱ्या कुरघोडींपुरताच जर का मर्यादित असेल आणि त्याच्यावर कारवाई करायची ना विरोधकांची इच्छा असेल ना सरकारची इच्छा असेल, तर मग कायद्याने मान्यता दिली तर हरकत काय आहे? कारण यामध्ये होतंय काय की लोकशाही जेव्हा आपण म्हणतो लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य, तर इथं मात्र लोकांचे प्रश्न समाजमाध्यमांमध्ये फारसे दिसतच नाही. कारण रोजच्या या आरोप प्रत्यारोपांमधून टी आर पीच त्यांना एवढी मिळत असते की लोकांच्या प्रश्नांकडे त्यांना लक्ष द्यायला वेळ कुठे आहे? आणि सामान्य माणूस इतका स्वतःच्या लढाईमध्येच रोजच्या गुं गुंतलेला आहे किंवा जेरीस आलेला आहे की या दोन गोष्टींविरुद्धात लढण्याची त्याच्यात शक्ती राहिलेली नाही आणि इच्छाही राहिलेली नाही.
मग असं जर का आहे तर मग भ्रष्टाचाराची नुसती प्रकरणं ऐकून त्याच्यात काय करमणूक करून घ्यायची? म्हणजे गेल्या पाच सहा वर्षाचा जर का इतिहास बघितला ना महाराष्ट्राचा, तर जशी ती युती फुटली त्याच्यानंतर ते राजकारण सगळं सुरू झालं. मग एकनाथ शिंदेचा गट बाजूला झाल्यापासून खोकेचा आरोप व्हायला लागला. मग कधी एकनाथ शिंदे म्हणतात तुमच्याकडे किती कंटेनर पोचवले ते आमचं आम्हाला माहिती आहे, आमचं तोंड उघडायला लावू नका. अरे मग उघडा ना तोंड, तुम्हाला बंदी कोणी केली आहे? पण शेवटी ह्या सगळ्या गोष्टीत एकमेकांचे कुठंतरी साटेलोटा आहे आणि ती अपरिहार्यता आम्हाला समोर दिसते, म्हणून तुम्ही गप्प आहात. दुसरा प्रश्न येतो, आत्ता राज ठाकरेसुद्धा कंटेनरचा आरोप करत होते, आज त्याच कंटेनरवाल्यांबरोबर मराठी भाषेसाठी ते एकत्र गेलेले आहेत. म्हणजे मराठी भाषा महत्त्वाची आहेच आहे, पण मग त्या वेळेला कंटेनर गौण ठरतात. म्हणून म्हणलं त्याला मान्यता एकदा देऊन टाका. राजकीय गुन्हेगारीचा मुद्दा पहिल्यांदा फारसा यायचा नाही विचारात, पण आत्ता जरा या पाच सहा वर्षांच्या काळात जरा जास्तच यायला लागला. सर्वात गाजत असलेली प्रकरणं म्हणजे सुशांत सिंग राजपूत आणि दिशा सालियन प्रकरणामध्ये आज मला जनतेला प्रश्न विचारावाच वाटतोय, तुम्हाला खरोखरच वाटतं या प्रकरणामध्ये त्या दोन कुटुंबांना न्याय मिळणार आहे? अजिबात नाही. हे प्रकरण घडलं महाविकास आघाडीचं सरकार सरकारमध्ये असताना, पण ज्यानंतर अडीच वर्षांनी महायुतीचं आलं त्यावेळेला कुठेतरी ह्या प्रकरणांना गती मिळेल आणि न्याय मिळेल अशी अपेक्षा असताना महायुतीने मात्र तो विश्वास पूर्णपणे फोल ठरवला. नितेश राणे अधूनमधून आपले तिथे बॉम्ब टाकत असतात की तुमच्याबद्दल आमच्याकडे पुरावे आहेत, ते आम्ही सी बी आयला देणार आहे. अरे झाली आता पाच वर्ष होऊन गेली, तुम्हाला न्याय द्यायचा असता तर तेव्हाच दिला असता. मग जर का राजकीय गुन्हेगारीसुद्धा तुम्हाला फक्त साटलोटच करण्यासाठीच वापरायची आहे, तर ज्याच्यातून न्याय मिळणारच नाही आहे. पूजा खेडकर हे प्रकरण काय झालं देव जाणे त्याचं. हे लोक जर का असे आपले शासकीय अधिकारी होणार असतील की जे स्वतःच खोट्याचा असं त्याचा आधार घेऊन जर का तिथं मोठे ऑफिसर होऊन येणार असतील तर मग या लोकशाहीची दुर्दशा अशीच चालू राहणार आहे. मग त्याला आपण मान्यताच दिली कायद्याने तर मग प्रश्न येतो कुठे? प्रसारमाध्यमांमध्ये रोज फक्त आज हे तुमच्याबद्दल असं बोलले आणि तिकडे घेऊन जायचं आणि त्यांच्याबद्दल तुमच्या नेत्यांनी असे आरोप केले, या व्यतिरिक्त दुसरी पत्रकारिताच नाही आहे. मग जर का हे आरोप प्रत्यारोपाला कायद्याने मान्यता मिळाली तर कुठेतरी ही एका सामान्य नागरिकाची अपेक्षा आहे की लोकशाही जे लोकांसाठी चालवलेलं राज्य असतं तिथं प्रसारमाध्यमांमध्ये कुठेतरी लोकांचे प्रश्नसुद्धा मांडले जातील. टी आर पीसाठी जे रॅटरेस चालू असते आरोप प्रत्यारोपांची कुरघोडींसाठी, त्याला राजकीय मान्यता मिळाली तर पक्ष फुटणारे नाही, इकडून तिकडे जायचा प्रश्नही यायचा नाही आणि मग आरोपही व्हायचा नाही, मग वॉशिंग मशीनही राहायचं नाही.
सामान्य माणूस आता ह्या गोष्टींकडे एक फक्त एक हतबलतेने बघतोय. म्हणून शेवटी आज हे आवाहन करावंसं वाटणं ही या लोकशाहीची शेवटची दुर्दशेची पायरी आहे की ज्याच्या खाली आता जितकं आपण दलदलीत जाणार आहे त्याला अंतच राहणार नाही. कारण ही परिस्थिती आता कोणी आणि कितपत कशी सुधारेल याबद्दल साशंकता एवढ्यासाठी आहे की या दोन्ही प्रकरणांमध्ये कुठेतरी सरकार आणि विरोधक या सगळ्यांचंच साटलोटा आहे. हमाम में सब लंगे है. म्हणजे तर तेरी भी चूप मेरी भी चूपच असेल तर तिथं मग त्याला कायद्याने मान्यता देऊनच टाका. आमची तशीही या गोष्टींमध्ये कुठली ना सरकारकडून ना विरोधकांकडून ना या न्याय प्रक्रियेकडून फारशी काही अपेक्षा राहिली आहे. कुठेतरी अंधुकसा किरण कधीतरी दिसतो, त्यावेळेला जे काही न्याय तुम्ही द्याल तो गोड मानून आम्ही घेऊ, एवढीच एक अपेक्षा करून मी आजचा व्हिडिओ संपवते. नमस्कार.